नमस्कार, मी साक्षी प्रवीण घोटाळे, प्रभाग क्रमांक 17 क गटातून उमेदवारी आहे माझी काँग्रेस पक्षाकडून. तर इकडं प्रभागात आम्ही प्रचार करत असताना नागरिकांचा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि यामध्ये नागरिकांच्या बऱ्याच समस्या आहेत की मागच्या नगरसेवकांनी काहीच कामे केले नाही, तिथे विकास कसलाही प्रकारे झालेला नाही आहे. नागरिक खूप नाराज आहेत मागच्या भाजपच्या नगरसेवकावर, म्हणून त्यांनी आता निश्चय केला आहे की ह्यावेळेस काँग्रेसलाच निवडून द्यायचं आणि काँग्रेसनीच कामं केलेली होती पहिले पण आणि पुढे पण काँग्रेसच करत राहणार आहे. त्यांना पटलेलं आहे चांगलंच.
अच्छा, प्रतिसाद मिळतोय आपल्याला प्रचारामध्ये?
एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आम्हाला नागरिकांकडून.
मी श्री हरिदास गडगडे, प्रभाग क्रमांक 17तून अ गटातून उमेदवार आहे काँग्रेस. या प्रभागातून आम्हाला नागरिकांचा एवढा प्रतिसाद भेटत आहे की लोक म्हणत आहेत आधीचे नगरसेवक फिरकले सुद्धा नाहीत इकडं. आणि रस्ते नाल्याचे तर एवढा प्रश्न आहे, तर आता गोपाळनगर आपला LIC colony राहिले, त्या भागात काहीच काम झालेलं नाहीत रस्त्याचे. त्यामुळे आम्ही म्हणजे नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे. ह्यावेळेस बदल 100% म्हणायत. आम्हाला विश्वास आहे की आम्ही तिघही आम्ही प्रचंड बहुमताने निवडू. आता सगळ्यात मोठा प्रश्न तुळजाभवानी नगरचा प्रश्न, तुळजाभवानी नगरचा प्रश्न भैया साहेबांनी विधान भवनात मांडले होते. एक वर्षापासून त्यांनी पाठपुरावा करायला लागलेत. म्हणजे विरोधकांनी त्याचं म्हणजे त्यांनी पत्र दिलंय की हे रस्ता करू नका म्हणून, आणि आता वार्डात येऊन मत मागतायत की आम्ही ते रस्ता खुला करू. मग इतक्या वेळेस काय केलं, इतक्या दिवस 8 वर्षे त्यांची सत्ता होती, गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता असताना सुद्धा त्यांनी ते रस्ता काढलेला नाहीये. आम्ही साहेबांनी ते प्रश्न एक वर्षापासून लावून आणि साहेबांनी शब्द दिलाय ते 100% आम्ही रस्ता रिकामा करून देऊ.
मी यज्ञश्री अभिषेक देशमुख, वॉर्ड नंबर 17 ब गटातून थांबलेली आहे. मला एकच म्हणायचं आहे की आता जी निवडणूक चाललेली आहे, प्रभागातून आम्ही तिघजण उमेदवार खूप मेहनत करून आम्ही इथं लढत आहे. मला फक्त जनतेला एकच रिक्वेस्ट करायची की कोणाच्या भूलतापाला बळी नका पडू, कारण की पुढची 5 वर्ष आपल्याला चांगल्या नगरसेवकाची गरज आहे. नळ, गटार आणि रस्ते याची अत्यंत गरज आहे. हे दैनंदिन जीवनाच्या गरजू गोष्ट आहेत. तर मला एवढंच म्हणायचं आहे की पैसे देऊन कोणी भूलथापाला तुम्हाला बळी पाडत असेल तर त्याला बळी न पडता योग्य उमेदवार निवडा आणि तुम्ही प्रभागाची विकास करून घ्यावा, एवढी माझी इच्छा आहे. 8 वर्षाच्या काळात, कारण की ज्यांची सत्ता होती त्यांनी फक्त पैशाला महत्त्व दिलं ना, लोकांकडे लक्षच दिलं नाही. लोकांच्या गरजा काय, मूलभूत गरजा काय, कारण की त्यांच्या सगळ्या मूलभूत गरजा त्यांच्या पूर्ण झाल्या, सर्वसामान्य जनतेच्या पूर्ण नाही झाल्या ना या मूलभूत गरजा. आणि जनतेला आवाज उठवायचा त्यांनी अधिकार सुद्धा दिला नाही. ही संधी आम्हाला द्यावी आणि आम्ही जनतेबद्दल आम्ही आमचं सगळं सुख सुविधा आणि आम्ही पूर्ण असताना सुद्धा आम्ही जनतेच्या कार्यासाठी इथं उतरलो, हे जनतेने समजून घ्यावे.
आणि आमच्या प्रभागात संभाजी पाटील निलंगेकर स्वतः घर असून 17मध्ये दिव्याखाली अंधार म्हणतात ना तसं झालंय. कुठलाही विकास नाही.
कुठलेही कामं नाहीत. स्वतः त्यांचं आमदाराचं घर असून देखील आमचा प्रभाग एवढा विकासापासून वंचित राहिलेला आहे ना. आणि त्यांनी स्वतः सांगतात की आमचं घर प्रभाग 17मध्ये आहे, पण 17ची काय हालत आहे त्यांनी कधी पाहिले का? त्यांच्या घराच्या समोरचा रोड सुद्धा काँग्रेसच्या काळात झालेला आहे. त्यांच्या घराच्या समोर एवढे अतिक्रम वाढलेले आहेत की लोक कंटाळून गेलेत की आमदाराचं घर समोर असून सुद्धा आम्हाला काही बोलता येत नाही, काय सांगावं म्हणते. ते एकदा कानावर गेलं तर आमच्या इकडं घर नाही, आमच्या इकडं काही लेणं घेणं नाही म्हणतात. आणि इलेक्शनच्या टायमाला फक्त म्हणतात की आमचं घर 17मध्ये आहे, पण 17चा विकास कुठलाही कसल्याही प्रकारचा नाही. मागच्या नगरसेवकांनी स्वतःचाच विकास करून घेतला, स्वतःचेच प्लॉटिंगकडे रोड केले, गटारी केली आणि तिकडेच दिवाबत्ती लावली, तिकडे कुठली वस्ती नसताना सुद्धा. आणि आमचा प्रभाग वंचित ठेवला विकासापासून. म्हणून आता जनता उत्तर देईलच त्यांना, जनतेने सगळं पाहिलेलं आहे. धन्यवाद.